मंडळी, हीच ती शंभर रुपयाला एक ह्या दराने विकली जाणारी ही केळी. गणपती बाप्पा म्हणजे गणेशोत्सवानिमित्त वाहिली जाणारी ही केळी खूपच प्रसिद्ध आहेत. आमच्या वसईमध्ये हे मिळतात आणि ह्याचं नाव आहे बिन बोंडाची केळी.
आलं बघ थोडं, हे बघ, घे, शूट घे.
हो हो, अगदी सहज कापलं गेलं.
पकड जरा, जरा खालून पकड जरा, थोडंसं हात लाव, वजन आहे बस.
हा, हे पकडू मी? हा हा, वा, ह्या इकडे माझं बोट देखील पोहोचत नाहीये आणि हे देखील मी शेवटी पकडलंय.
मला मला मला.
हा, नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello वसई. मंडळी, आज आम्ही तुम्हाला घेऊन आलेलो आहोत आमच्या आगाशी परिसरातील शिरलयवाडी गावामध्ये, जेथे जे जे विलेज येथे आम्ही आलेलो आहोत. तेथे बीजे हाऊस असे जे घर आहे त्याच्या मागे जी वाडी आहे तेथे आज आपण जाणार आहोत, अर्थात आलेलो आहोत. येथे आपण पाहणार आहोत चक्क शंभर रुपयाला एक ह्या दराने विकली जाणारी केळी, त्याची शेती आपण पाहणार आहोत. ही शेती कोण करतंय, ह्या शेतीचं म्हणजे ह्या पिकाचं नाव काय आहे, हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण भेटतोय अंकल नाझरेथ यांना. नमस्कार अंकल, कसे आहात?
नमस्कार नमस्कार बरं आहे बरं आहे. तू तुझं स्वागत आमच्या वाडीमध्ये आणि तू एवढे मेहनत घेऊन आमच्याकडे आला वाडीमध्ये चिखलामध्ये, त्याच्याबद्दल तुझे आभार.
<laughs> धन्यवाद
हां हां
धन्यवाद धन्यवाद. आम्हाला शेतकऱ्यांना भेटायला आणि त्यांची शेती पाहायला खूप खूप आवडतं, त्यामुळे चिखलात आम्ही आणि पाण्यात, ऊन वाऱ्यात कुठेही जात असतो.
हां
तर अंकल, आज ह्या वाडीमध्ये उभे राहून मला तर अनिशा इतका छान थंडगार वारा सुटलेला आहे, खूप छान वाटतंय. आज हा व्हिडिओ करण्यासाठी छान आपल्याला उघडीप मिळालेली आहे, कारण पाऊस तर संततधार सुरू होता मंडळी आमची, हा, आणि आपल्या वसईकरांची तर पूर्ण वाट लागून गेली नाही का.
महिनाभर पाऊस चालू होता, महिनाभर पाऊस चालू होता. दाणादण झाली आहे, दाणादण झाली आहे.
हा, आम्ही तर स्टेशनला जाऊ शकलो नाही अशी परिस्थिती होती.
हां हां
पूर्ण रस्त्यावरती पाणीच भरलेलं होतं.
पाणीच भरलं होतं.
तुमच्या शेतीला त्याचा काही परिणाम झाला का?
नाही होतो त्याचा परिणाम, जवळजवळ वीस पंचवीस टक्के नुकसान होते आमचं, नुकसान होतं पाण्यामध्ये.
हा, नुकसान होतं ना. हा, हे आपल्या लक्षात नाही येत, आपल्याला फक्त आपण स्टेशनला पोहोचू शकत नाही हेच आपण विचार करतो, पण असं देखील नुकसान भरपूर होत असतं.
हां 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 पंचवीस तीस टक्के नुकसान होतं आमचं याच्यामध्ये जास्त पावसामुळे.
ओके, तर आता आपण येथे आलेलो आहोत ह्या वाडीमध्ये.
हां
आम्हाला खूप जाणून घ्यायची इच्छा आहे.
हां
सर्वप्रथम आम्हाला सांगा, ही वाडी जी आहे ही तुमच्या घराच्या मागे आहे आणि ह्या वाडीच्या जे पीक आहे, ही जी केळी लावलेली आहे, त्याचं नाव काय आहे?
हं, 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 हं. त्याचं बिनबोंड म्हणतात आम्ही, आणि हिंदी लोक म्हणजे जे व्यापारी असतात आमच्याकडून येतात ते भोंडा म्हणतात त्याला.
हा, भोंडा.
हां
ओके, बिन बोंडाची किंवा भोंडा ह्या जातीची केळीविषयी आपण अधिक माहिती आज जाणून घेणार आहोत.
हं, हां हं,
तर अंकल, ह्या केळींच्या लागवडीपासनं तर ते लोंगरा आपल्या हाती येईपर्यंतचा प्रवास आम्हाला थोडक्यात सांगा ना जरा.
हं, हां. आता आम्ही लागवड करतो आणि औषध त्याला टाकतो. लागवड करताना थायमेट म्हणून एक औषध आहे, ते आम्ही टाकायला लागतं.
हा, बरोबर. हा,
त्याशिवाय याची होणारच नाही, कारण त्याला त्याला वाढ होत नाही, त्याला रोग येऊ शकतो.
वाढ होत नाही. अच्छा, ओके.
ते आम्ही टाकलं का थोड्या दिवसांनी मग थोडंसं पावसाळा असतो त्यासाठी थोडंसं युरिया टाकतो आणि मग थोडीच रासायनिक खतं कोणी पेंडी बेंडी टाकून त्याची जोपासना करतो.
हा, ओके ओके.
हां, म्हणजे पावसाळ्यातच ती आम्ही लावतो आणि पावसाळ्यात आम्हाला पाणी द्यायला लागत नाही त्याला.
हा
मग ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबरमध्ये आम्ही त्याला दांडपाळ करतो.
हा, तो नैसर्गिक
आम्ही दांडपाळ म्हणतो त्याला, म्हणजे हे बनवतो, आर के आर के बनवतो.
दांडपाळ, बरोबर, दांडपाळ. ते वाफे बनवून आणि ते, हा, आणि ते पाणी जाण्यासाठी.
हां, आणि त्या त्यासाठी त्याला ऑक्टोबरपासून पाणी द्यायला चालू करतो.
हा,
न वर्षभर त्याची जोपासना करतो आम्ही.
ह्याची काही विशेष काळजी घ्यावी लागते का इतर केळींच्या मानानं?
विशेष काळजी म्हणजे याला रोग जास्त आहे, त्यासाठी विशेष काळजी घ्यायला लागते. ह्याला ही लागवड जी आहे ना ती आपण दरवर्षी करू शकत नाही आणि ह्याचं रोप दुबार होऊ शकत नाही.
हा
म्हणजे म्हणतात आपण काय बिस्किळी म्हणतो आमच्या गावा नावात, की
हा हा, बिस्किट.
दुसऱ्या वेळेला पीक घेऊ शकत नाही, एकदाच लागवड याची होतात.
नाही घेऊ शकत. ओके.
आता इथून काढून आम्हाला दुसऱ्या ठिकाणी लावावं लागतील, पण ती जमीन आहे ना ती आम्हाला सुपीक लागते, एक वर्ष रिकामी ठेवावं लागते, त्याची हे होत नाही.
हा. अच्छा.
ही म्हणजे स्वच्छ जाते.
हा. हा.
ह्याला तुम्ही समजा जिथे पाणी पाणलोट असेल आणि तिथे लागवड केली तर तुमचं ती येणारच येणारच नाही, ती सर्व फुकट जाईल सर्व.
हा. चालणार नाही ते. अच्छा. ओके. मग थोडक्यात आता मला जे समजलं ते मी सांगतो मंडळी तुम्हाला.
हम्म.
म्हणजे आता ह्या ठिकाणी आपण ही लागवड केलेली आहे.
हम्म.
तुम्ही सांगता हे पीक मिळाल्यानंतर एक वर्ष ही जमीन अशीच मोकळी ठेवायची आणि पुढच्या वर्षी तुम्ही दुसऱ्या ठिकाणी लावणार.
मोकळी ठेवणार, दुसऱ्या ठिकाणी लावणार. हा, मग नाही, काहीच पिके घेऊ शकत नाही, नुकसानच आहे ह्याच्यामध्ये, नुकसानच आहे.
हो, अच्छा. मग दुसरं काहीही पीक घेत नाही. मग ते पण एक छोटंसं नुकसानच आहे असं म्हणू शकतो.
पण आम्ही एक पारंपरिक धंदा आहे, पूर्वीपासून जवळ वडील वडील वारल्यापासून मी करतो.
हा. हा. हा.
आणि माझ्याकडे गणपतीसाठी जी काही घड आहे ते त्यासाठी रे रेग्युलर लोक येतात आणि त्याला मी रिझनेबल भावात देतो.
हा. अच्छा.
आणि गणपतीमध्ये तर ह्याचा भाव शंभर रुपये एक केळ असतं, पण त्याच्याकडून घेत नाही मी. एक केळं शंभर रुपये विकतो आणि ते पूजेसाठी ठेवतात ना.
शंभर रुपये एक केळं, म्हणजे हे जवळपास दोन हजार रुपयांचा माल आहे.
हा, गणपतीमध्ये.
बाप रे मंडळी, तुम्ही विचार करा, एक एक जे त्याला फळ आलेलं आहे ते दोन हजार रुपयांचे एक फळ आहे.
हा, दोन हजार रुपयाचं पैसे आता. हा, पण मी घेत नाही त्यांच्याकडून, मी पन्नास टक्केच त्यांना देतो.
बाप रे. हा, तुम्ही कारण ते देवाच्या कामासाठी आहे.
पन्नास टक्के देवाच्या कामासाठी, धंद्यासाठी नाही करत ते.
बरोबर.
रेग्युलर माझ्या किती वर्षापासून माझ्याकडे गिरायक आहेत आणि पूजेसाठी घेतात आणि त्याचं ते नैवेद्य करतात.
हा, बरोबर. आता मला एक सांगा, तुमच्यासारखे हे खास लावणारे गणपतीच्या उत्सवासाठी असे किती शेतकरी तुमच्या माहितीमध्ये आहेत वसईत?
हा हा हा. माझ्याकडे भाऊ लावतो बाजूचा आमचा, आणि दुसरे कुठे एक दोन चार ठिकाणी असतील.
हा. ओके.
आता जास्त राहिलं नाही पीक, दुर्मिळ झालंय आता, दुर्मिळ झालंय.
अच्छा, म्हणजे तसं हे दुर्मिळ आहे नाही का? आणि ही जात जी आहे ही देखील दुर्मिळ आहे का?
हा, ही दुर्मिळ म्हणजे मला वाटतं आपल्याकडे जात नाही, ही केरळामधून आले आपल्याकडे.
ओके.
आपल्याकडची ओरिजिनल जात नाही मिळत ती.
अच्छा, आपले बसराईची केळी.
हा, आपली बसरायची केळी.
बरोबर.
हा, बसरायची बसरायची.
वसईची प्रसिद्ध जी केळी ती बसराईची केळी ती होती.
हा,
ती तुम्ही
बसरायची म्हणजे काय?
बसरा हिरवी चाल.
अनिशाला प्रश्न पडलेला आहे आता, बसराईची म्हणजे काय?
बसराय म्हणजे हिरवी चाल, जी आपण आतली जळगावची केळी बोलतो, ती बसरायची केळी पहिले आमच्याकडे होत होती.
हा. हा.
आणि ती केळी आमच्या वाडवडीलपासून ते लावत होते, वडील पण लावत होते.
बरोबर.
ती बाजारात मिळतात हिरवी केळी ती.
पण त्याची लो हा हिरवी चाल म्हणजे जळगावची केळी म्हण समजा.
बरोबर. नॉर्मल आपण बाजारात जी पाहतो ती.
हा, आणि ती केळी आमच्याकडे वडील असताना असा एक घड यायचा मोठा की एक घड मोठा ते दोन तुकडे करून नेत होते कावडीला, म्हणजे एवढा वजनी होता तो, एवढा मोठा घड.
हा. बाप रे.
आणि केळी पण जवळजवळ ह्याच्या अर्धी, म्हणजे ह्याच्यापेक्षा ह्याच्या जवळजवळ जवळजवळ हा अशी मोठी केळी, हाता एवढी मोठी केळी व्हायची त्यावेळेला.
हा. आसपास त्यांचा आकार असायचा. हा. हा.
वडील होते त्यावेळेला. मग वडिलांचं नाव होतं त्यावेळेला, माझ्या वडिलांचं नाव बेरनाथ सील.
बापरे. हा.
त्या बेरनाथ सील म्हणून नाव नावाने केळी लोक अजून पण आठवण करतात की अशी केळी आम्ही पाहिली आहेत म्हणून.
हा. वा, बेरनाथ सिल.
आणि वडील वडील ते भेट देण्यासाठी करतात, वकील बिकील आमच्या काय मोठे मोठे माणसं होती, तलाठी, त्यासाठी ते भेट देण्यासाठी त्यावेळेला ती
हा हा हा. ओके. हा. हा. म्हणजे ते मोठे शेतकरी होते आणि त्यांच्याकडे मोठ्या माणसांची उठबस होती.
हा उठबस असायची.
Okay okay.
हा हा
वा, म्हणजे एक एक लोंगर, एक घड काकांनी जे सांगितलं त्याचे दोन तुकडे करावे लागायचे, इतकं वजनी असायचं ते.
हा, म्हणजे एवढं शक्य जात नव्हतं, कारण कावडीला ते खाली टेकायचं, म्हणजे एक ते शक्यच नाही खांद्यावर.
बापरे. हा, म्हणजे खांद्यावर घेतल्यानंतर.
कावडी तुला माहित आहे ना, कावडीचं आपल्याला माहित आहे, कावडी संपल्यात आता, पण आता त्यावेळेला होत्या, कारण त्यावेळेला तोच अ, नेण्याचा मार्ग होता.
हा, बरोबर बरोबर. आता गेले, आता गेले. हा. बरोबर. मंडळी, तुम्ही काकांनी चांगली आठवण करून दिली. कावडीचा म्हणजे वसईच्या केळीवाल्याचा एक व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे आणि खूपच लोकांना आवडलेला आहे.
हम्म. हम्म.
त्याची लिंक आम्ही वरती देऊ, तर जरूर पहा.
हम्म.
त्यामध्ये कावडीवरती म्हणजे लोंगरी कशी सिलेक्ट करायची वाडीतनं, ती कशी पिकवायची नर्सरी रीतीने, मुंबईला कशी विकली जातात दादरला वगैरे.
पण सिलेक्ट कधी कशी न्यायची? हां. हां.
ते शेवटचा जो मनुष्य होता त्यांचा आम्ही शूटिंग केलेलं आहे, ते तुम्ही जरूर पहा.
हम्म.
अच्छा, म्हणजे अनिशा, आता इकडे ये जरा, काकांना आपण थोडं तांत्रिक विचारूया ह्याविषयी.
हां, हां.
आता ही हे मुख्य ही मुख्य झाड आहे, केळीचं मुख्य झाड आहे.
हां, हां. हां.
ह्याच्या आजूबाजूला ह्या कंदातनं ही आता ही छोटी छोटी झाडं उगवलेली आहेत.
हम्म. हां.
ते ही सर्व झाडं आपण वापरणार आहोत का?
उगवल्यात, उगवल्यात बघ. हां, सर्व झाडं वापरणार.
अच्छा, हा,
छोटी झाडं फक्त नाही वापरणार, जास्तीत जास्त मोठी होतील ना ती ल- नेऊन लागवड करणार.
म्हणजे हे आपण वापरू शकतो.
हां, हे वापरू शकतो.
हेच ह्याचं तुम्ही पुनर्रोपण दुसऱ्या जमिनीत करणार.
दुसऱ्या जमीत करणार.
ओके.
हम्म.
मग आता ही हे जे आहे हे खूप दुर्मिळ आहे, तर तुमच्याकडे कोण येतात का छोटे शेतकरी, मोठे शेतकरी, की आम्हाला रोप पाहिजे?
हम्म. हम्म. नाही, थोडेसे येतात ते आम्ही देतो देतो त्यांना आम्ही फ्री ऑफ चार्ज देतो.
तुम्ही रोप देता त्यांना? अरे, फ्री ऑफ चार्ज. म्हणजे मंडळी, ही खरी तळमळ आहे शेतकऱ्यांची, तुम्ही बघू शकता.
मी काहीच चार्ज लावत नाही. हां, तुम्ही लावा, आम्ही देतो त्यांना.
हा, म्हणजे ही जात जगली पाहिजे आपल्या परिसरामध्ये, त्याची वाढ झाली पाहिजे, आवड झाली पाहिजे.
जगली पाहिजे आणि लोकांना ते हां, आवड पण झाली पाहिजे ना. मार्केट जर आ, सर्व ठिकाणी मार्केट झालं तर त्याची व्हॅल्यू असते.
बरोबर.
समजाच त्याचे त्याची मार्केट वाली होणार नाही ना.
वा, खूपच सुंदररित्या तुम्ही समजावून सांगितलं.
हां.
तर अंकल, ह्या केळीच्या जातीचं नाव काय आणि त्याविषयी आम्हाला थोडी माहिती सांगा ना.
हं. आता ही समोरची केळी आहे ना, ती भुरी आहे आणि तिला हां, भुरी भुरी बोलतात आम्ही त्याला आणि त्याला बोंड येते.
हा, ही जी दिसते ती. ओके. हा,
हे तुम्ही समोर त्याला बोंडा म्हण बोंड आहे, बोंड आहे, बोंड.
हा, हे हे बोंड आहे. ओके, म्हणजे हे आपण भाजी करण्यासाठी वापरतो तर?
हे भाजी करण्यासाठी वापरतो आपण.
ओके, बरोबर.
त्याच्यामध्ये आम्हाला पैसे मिळतात.
हा,
ह्याच्यामध्ये आम्हाला पैसे, ह्याचे पैसे मिळणार आम्हाला.
ओके.
हां, केळफुलाचे
केळफुलाचं म्हणजे लोंगऱ्याचं पण मिळणार आणि त्याच्या बोंडाचं पण मिळणार.
बोंडाचे पण मिळणार.
ओके.
हां,
आता ह्यामध्ये आणि आपल्या बिन बोंडाच्या केळीमध्ये काय फरक आहे?
ह्याच्यामध्ये बघा बोंड उपयोगाला येईल.
हा,
ह्याच्या शिंग्या म्हणजे अ, शिंग्या म्हणजे रुजलेल्या शिंग्या त्या उपयोगाला येतील.
दुसऱ्या बाजूने रुजलेल्या आहेत त्या.
म्हणजे कुठे आपल्या पूजेसाठी, पूजेसाठी त्याला आपण जोड म्हणून म्हणतो, ते उपयोगाला येतील.
ओके ओके, बरोबर. जोड म्हणतो. हा, बरोबर.
ह्याची पानं उपयोगाला येतील. आणि असं अशा गोष्टी सर्व दोन तीन गोष्टी ह्याच्या आम्हाला उपयोगी पडतात.
हा, ओके, बरोबर.
तेवढ्या त्या केळीमध्ये बिनबोंडाच्या केळीमध्ये आम्हाला उपयोगी पडत नाही.
ओके. आता बिन बोंडाची म्हणजे काय, तो फरक आम्हाला जरा सांगा ना. आता ह्याला असं बोंड असते, त्याला बोंड नसते का?
हां, त्याला बोंड नाही आणि ते डायरेक्ट बोंड येते सुरुवातीला, पण त्याच्यामधूनच ते निघते आणि बोंड बोंड त्याच्यामध्ये दिसत नाही.
हा हा,
त्याला त्यासाठी बिनबोंडाची म्हणतात.
अच्छा, म्हणजे हे हे माझ्या जरा डोक्यात येत नाहीये, तर तुम्ही आम्हाला प्रत्यक्ष दाखवाल का कुठे असं असेल तर?
हां, ते समोर एक आहे, ते बोंड तुम्हाला दाखवतो.
हा,
हे बघा, हे समोर आहे आणि ह्याच्यामध्ये ते बोंड बाहेर आले बघा. हे सुरुवातीला असं बोंड बाहेर येणार.
अच्छा, हा, इकडे दिसतंय.
हां हां
हा, अनिशा हे बघ, हे, हा, अच्छा, हे बोंड सारखं दिसतंय.
हां, बोंड आहे ते, पण ते फुलणार सर्व आणि ते फक्त केळीच बाहेर पडणार.
हा, अच्छा, बोंड बाहेर येणार नाही, डायरेक्ट फळ बाहेर येणार, पण बोंड आहे तिकडे.
म्हणजे बोंड येणार नाही त्याला. बोंड बाहेर, फळ फळ बाहेर येणार. बोंड आहे तिथे. हे बोंड दिसते तुम्हाला, बोंड असणार त्याला.
ओके ओके, ते आपल्या निदर्शनास येत नाही, ते डायरेक्ट फळ येतात.
नाही, निदर्शन येत नाही. हां हां.
ओके ओके. आता ह्यामध्ये दोऱ्या आणि हे खांब बरेच बांधलेले आहेत, हे असं का?
हे पावसाळ्यामध्ये ह्याला जाम धोका असतो, कारण ह्याची जी बुडं आहेत म्हणजे त्याचं जे हे आहे ते वरती आहेत सर्व, जमिनीपासून वरती आहेत बघा.
हा हा, अच्छा, ओके ओके जास्त मुळं त्याची खाली गेलेली नाहीयेत.
हां, आणि याची ह्या दुसऱ्या केळीची मुळं खाली जातात आणि कांदा खाली असतो, ह्याचा कांदा वरती असतो आणि त्यामुळे पडण्याची जाम शक्यता, म्हणजे हवा पाणी असतो त्याच्यामुळे पडण्याची शक्यता आहे.
हा, ओके, शक्यता जास्त असते. हा
त्यामुळे ह्याला दोन दोन तीन तीन
हा, दिसतायत बऱ्याच ठिकाणी, बरोबर.
बांध बांबू बांधायला लागतात. हे बघा, बांबू बांधल्यात सर्व, आधार द्यायला लागतो त्याला, त्याचा जोपासना करायला लागते.
हा, तुम्ही आधार दिलेला आहे. हा, बरोबर. आता ह्या केळीला तुम्ही बघू शकता मंडळी, हे दोन आम्ही थादे बोलतो याला.
हां हां, थादे बोलतो, बांबू बोलतो, बांबू बांबू लावले सर्व ठिकाणी, बांबू दोन दोन बांबू लावले लावले.
हा, दोन बांबू लावलेले आहेत. हा, सर्व ठिकाणी दोन दोन लावलेले आहेत.
हां,
हा, आणि आपण
त्यात लोंगराचं वजन पण जास्त असेल ना ते?
वजन पण जास्त असतं याचं, वजन पण जास्त आहे आणि हे पण हे आहे की वरती असतं याचं, मग याला ह्याला मजबूती नाही, म्हणजे हा पडू शकते आणि नुकसान होऊ शकते आपलं.
डोंगराचं वजन जास्त आहे, बरोबर. हा, वरती असतात. हा हा, ते पटकन उन्मळून पडू शकतात. बरोबर. मग ह्याला तुम्ही अशी दोरी घेसून आपण ते ओढे घेतो ना, ओढे, ते ओढे घेतले नाही तिकडे?
हां, ओढे आता बांबू आहेत म्हणून ओढे नाही घेतले.
अच्छा
हां, पण ओढे घ्यायची, ओढ्यानं पण थांबत नाही, मग वरून कुठून तुटणार, म्हणजे वजन आहे ना ती वरून तुटणार, मग मग त्याला बांबूच लागतात त्याला, म्हणजे वजन अख्खं बांबूवर आलं पाहिजे.
अच्छा, हा, बरोबर. हा हा हा, बरोबर. आणि ह्या केळी जास्त उंच देखील होत नाहीत. हा हा, म्हणजे मीडियम हे आहे त्याचे.
जास्त उंच नाही, ठराविकच उंच, मीडियम मीडियम. हां हां हां,
हा अंकल, ह्या केळींचा उपयोग फक्त गणपतीला वाहण्यासाठी होतात की इतर काही त्याचा उपयोग आहे?
ही खाण्यासाठी पण चांगली लागतात, याला एक टेस्ट असतो.
अच्छा, हा,
काही लोक गुजराती वगैरे लोक ही तळून वगैरे खातात. हां, मग त्याला टेस्ट असतो निराळ्या प्रकारचा.
ओके, हा, अच्छा, हा,
जसं राजगड टेस्ट आहे, तो राजगडाच्या बरोबर त्याचा टेस्ट आहे.
ओके,
आणि लोकांना भेट दिली का लोकांना बरं वाटतं ना, एवढी मोठी केळी कुठे कोणी बघितली नसतात की ते खुश होतात.
बरोबर बरोबर बरोबर. हा, पण ह्याचं एक केळं जे आहे ते एक माणूस संपू शकणार नाही, इतकं मोठं केळं आहे.
नाही, एवढं मोठं एक एका एका संपणार नाही.
हा, नाही का? म्हणजे म्हणजे एक ते केळं खाल्लं तर जेवण करायची गरज नाही.
नाही नाही, काय गरज नाही, म्हणजे केळं खाऊ शकत नाही एक माणूस.
<laughs> हा, एवढं मोठं केळं असते, बरोबर.
हां हां हां
तर अंकल, तुमची एवढी शेतजमीन आहे, तर तुम्ही पहिल्यापासून शेतकरीच आहात की नोकरी वगैरे काही केली होती?
हां. नाही, माझे वडील शेतकरी होते आणि वडिलांची इच्छा होती की मी शेतीच वाडीनं शेती करावं.
हा,
शेती आणि वाडी पण होती आमच्या वेळेला.
अच्छा,
पण माझी मला जाम कंटाळा यायचा या काम करायला, म्हणजे शेतमजूरसारखं काम करायला मला ते आवडत नव्हतं.
<laughs> ओके,
त्यामुळे मी वडील मला जबरदस्तीने येथे राबवत होते त्यावेळेला लहानपणी, पण मी ते ठेवलं आणि त्याच्यानंतर मी सिमेन्सला सर्व्हिस लागलो.
<laughs> हा हा, ओ, सिमेन्स मध्ये कामाला होता, मोठी कंपनी आहे.
सिमेन्समध्ये होतो मी.
हा हा,
हां, तर मी वीस वर्ष सर्व्हिस केली. त्याच्यानंतर मला जरा थोडीशी बिझनेसची आवड होती, त्यामुळे मी माझे नातेवाईक होते डिसिलो कंपनी नाळ्यातले, तर त्याच्यावर मी मला ती याचा कॉन्ट्रॅक्ट मिळालं महिंद्राचं बसेसचं, आणि त्यावेळेला मी बसेस विकत घेतल्या हां महिंद्रामध्ये, आणि तिथे त्या चालू केल्या आणि सर्व्हिस आणि ते
ओके, हा हा, अच्छा, हो, म्हणजे बसेस घेऊन काय ट्रान्सपोर्ट?
त्यांचा ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्ट म्हणजे महिंद्राचा बोरिवलीपासून ट्रान्सपोर्ट, कांदिवलीपासून ट्रान्सपोर्ट, म्हणजे कामगार आणण्यासाठी नेण्यासाठी.
आ अच्छा, स्टेशन पासून कंपनीमध्ये घेऊन जाणं, फॅक्टरीमध्ये. ओके ओके, अच्छा, मग किती बसेस होत्या?
हां, अरे दोन होत्या माझ्याकडे, मग त्याच्यानंतर तीन तीन केल्या मी, तीन वाढवल्या आणि तो बरेच वर्ष केला.
ओके, हा,
त्याच्यानंतर मला सर्व्हिस आणि हे सर्व तिन्ही डोईजड झालं, डोईजड झालं, कारण तिथे पण रेग्युलर सर्व्हिस द्यायला लागत होती, हे पण काम बघायला लागायचं.
नाही नाही, खूप व्याप आहे, खूप व्याप आहे. हा, बरोबर, हा,
त्यामुळे मी सिमेंटची सर्व्हिस जवळजवळ नाईन्टी सेवनला सोडली, व्हॉलंटरी घेतली म्हणजे.
अच्छा, ओके
हां, त्याच्यानंतर ह्याच्यातच मग दोन ट्रान्सपोर्ट आणि हेच बघित बघत राहिलो.
ओके. मग आता बसेस आहेत?
आता बसेच नाही, त्यामुळे बरेच वर्ष होत्या एकोणीस दोन हजार सात परत, पण आता मी बंद करून टाकलं रिटायर.
हा,
पण
मग आता मी फुल टाइम तुम्ही शेतकरी आहात?
आता शेतकरी फुल टाईम आहे.
अच्छा, मग ह्या केळी व्यतिरिक्त इतर तुम्ही काय लागवड करता?
इथे माझ्याकडे हजारी म्हणजे केळीचीच लागवड आहे, ती निराळी जात आहे.
हा, हजारेची. हा,
आणि अ, जास्वंद आहे, अ, नेवाळी आहे आणि अ, हे आहे आपलं अ, जास्वंद, नेवाळी आणि अ,
ओके. हा,
तुळस.
अ, तुळस.
तुळस देखील आहे.
तुळस देखील आहे.
अच्छा, ओके.
हां.
हा, अनिशाने येताना तुळस बघितली होती, बरोबर तू अनिशा.
तुळस तुळस आहे, तुळस आहे, तुळस मी करतो.
<laughs> हा, मग हा देखील खूप व्याप आहे.
हां. हां, व्याप आहे तो आहेच.
मग तुमचं वय किती आहे?
माझं आता वय बहात्तर पेक्षा जास्त चाललंय.
बापरे, म्हणजे रिटायर्ड व्हायच्या वयानंतर देखील बारा वर्ष भरलेली आहेत आणि तुमचा उत्साह एकदम वाखाणण्याजोगा आहे.
हां. हां. नाही, माझा उत्साह चांगला आहे, मला आवड आहे या गोष्टीची.
हा हा, मग आपल्याकडे किती कामगार वगैरे आहेत?
माझ्याकडे तीन कामगार असतात. हां.
अच्छा, मग ते पूर्ण वेळ आहेत, त्यांना देखील रोजगार मिळतोय.
पूर्ण पूर्ण वेळ त्यांना रोजगार मिळतो.
आणि हा माल जो आहे, आता हा तर गणपतीचे तुमचे लागलेले गिराईक तुम्ही म्हणालात, पण इतर माल जो आहे तो तुम्ही स्वतः कुठे जाऊन विकता की कसं काय त्याचं?
हां. आता जी हजारी आहेत ना, म्हणजे भाजीची केळी, ते आमच्याकडे अ, व्यापारी येतात आणि ती इथे आमच्या घ- घरापासूनच घेऊन जातात.
हा, ओके. अच्छा, ओके.
वाशीचे व्यापारी येतात आणि ती एक्सपोर्ट होतात. मग त्याला फार डिमांड आहे, म्हणजे वर्ष चांगला आहे.
अच्छा, मग तो माल चांगला आहे तुमचा.
मा माल जातो नेहमी, मालाचं डिमांड आहे, म्हणजे माल विकायचा राहत नाही.
हा हा, आणि व्यापारी घरी येतात.
हजारी म्हणून घरी येतात, म्हणजे वाशीवाले आहेत सर्व.
अच्छा मंडळी, म्हणजे थोडक्यात आता मी थोडंसं सांगतो की तुम्ही चांगला चांगली शेती केली, चांगलं पीक काढलं तर व्यापारी तुमच्या घरी येणार, तुम्हाला कुठे बाजारात जायची देखील गरज नाही.
हं. हां. नाही, बाजारात जायची गरज नाही, आम्हाला लागत नाही.
ही मालाची तुमची क्वालिटी आहे, दर्जा हा आहे.
हां, दर्जा आहे.
वा.
हां, आणि फुलंवाले पण आपल्या घरी येतात, तुला माहिती आहे आपल्याकडचा बिझनेस आहे, सर घरी येऊन घेऊन जातात.
हा हा, तुळस वगैरे घेण्यासाठी घरी येतात.
म्हणजे आम्हाला मार्केटमध्ये जाय जायची गरज नाही कधी लागत.
बरोबर. हा हा. आता मला एक सांगा, मला हे खूपच उत्साहवर्धक आणि आदर्शवत अशी मला ही एक तुमचं जे जीवन आहे ते मला वाटते का, कारण आजकाल नोकरी केली की माणूस नोकरी करून घरी आला की मला दुसरं काही करायचं नाही, सोफ्यात पडून मी टीव्ही बघणार वगैरे.
हां. हां, हां, हां.
तुम्ही नोकरी केली, तुम्ही महिंद्रा कंपनीच्या बसेस तुम्ही त्या चालवल्या, म्हणजे एक छोटासा बिझनेस तिकडे केला, घरी तुम्ही शेतीवरती लक्ष दिलं, म्हणजे हे सर्व कसं काय शक्य झालं?
हं. हां. हां. हां.
हे आता आमच्यासारख्यांना शक्य आहे का?
नाही, तुम मनात आपल्या असलं ना, इच्छाशक्ती असलं तर तुम्ही काही करू शकतात.
हा हा, बरोबर.
महत्वाची इच्छाशक्ती लागते. मग आपण घाबरलो ते ते शक्यच नाही.
अच्छा, म्हणजे आता आपल्या वसईमध्ये बऱ्याच लोकांकडे छोट्या मतलब किती एक गुंठे दोन गुंठे अशा जमिनी आहेत आणि ते नोकरीला देखील चांगले आहेत, पण दुर्दैवाने बऱ्याच जमिनी ह्या पडीक आहेत, तर त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
हां. हां. पडीक आहेत. नाही, ते लावू शकतात ना. हे आता आमची हजारी जात आहे ना, त्याला डिमांड आहे, त्याला खप आहे आणि ते अन्न निर्माण करतो.
हा हा हा,
आपण काय ते अ, नुकसान नाही करत. थोडंसं आपलं नुकसान होत असेल, पण अन्न निर्माण म्हणजे अन्न निर्माण मशीनमध्ये होत नाही, फक्त जमिनीमध्ये, निसर्गामध्ये होतं.
वा, हा, अरे वा,
ते आपण एक चांगलंच काम करतो ना.
माझ्या अंगावर शहारे आले, कारण अन्न निर्माण करतोय आपण, कारण जगात काहीही करता येईल निसर्गाला, आय मीन विज्ञानाला काहीही शक्य आहे, पण अन्न निर्माण करणे त्यावरती आपल्याला निसर्गा निसर्गावरतीच आपण अवलंबून आहोत.
हां. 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 अन्न अ, जमीन निर्माण होईल, ज जमीन निर्माण होणार आणि ते लोकांपर्यंत पोहोचणार, त्याच्यावर चार लोक पोटं भरणार, मग नुकसान कोणाचंच नाही ना.
हा, बरोबर बरोबर. वा, खूप चांगला संदेश तुम्ही देता इकडे.
हां.
जवळपास सव्वा फूट, सव्वा ते काही तर दीड फूट देखील आहे त्याचा देठ पकडला तर, इतकी लांब केळी तुमच्या वाडीत व्हावीत अशी तुमची इच्छा असेल तर आमच्या नाझरेत अंकलना जरूर संपर्क साधा. त्यांचा नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहोत. ते तुम्हाला रोपं तर देतीलच, पण महत्वाचे दोन शब्द आणि मार्गदर्शन देखील करतील.
हां. माहिती पण देईल मी.
वा,
मी बऱ्याच ठिकाणी लोकांना दिल्यात, डॉक्टर लोकांना पण दिल्यात.
अरे वा.
हां, डॉक्टरला पण सांग, केळी केळी दिल्यानंतर त्याला रोपं लागतात म्हणजे आमच्याकडे, पण त्याची जोपासना ते करत नाही, त्यामुळे ते शक्य नाही.
हा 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 ते बरोबर बरोबर.
ही ॲक्चुअली तळमळ आहे.
हां हां
तळमळ आहे.
जी शेती टिकली पाहिजे, त्यांची केळी टिकली
हा
हां
पाहिजे,
बरोबर,
हां हां
यासाठीची धडपड आहे ती.
तळमळ आहे, धडपड आहे, बरोबर. म्हणजे हे रोप जे आहे ते वसईमध्ये कदाचित तुमच्याकडे आणि इतर चार पाच लोकांकडेच असेल.
हां, चार पाच लोकांकडे असेल आता.
हा, हे जगवलं पाहिजे आपण.
आता तेवढंच आहे, जास्त जगवलं पाहिजे आणि राहील ना शेवटपर्यंत राहील थोडे दिवस आम्ही आहेत.
राहील, बरोबर. पसरलं तर राहील.
हां, जर आमच्याचकडून आम्हीच आम्ही आहे तोपर्यंत आपण दुसरं कोणतरी ठेवील हे रोप, म्हणजे काय आमच्याकडून दुसऱ्याकडे गेलं ते राहिले, नाही तर संपेल सर्व हे.
बरोबर बरोबर. हा, राहील. <laughs> अंकल, तुमची पुढची पिढी या शेतीमध्ये त्यांना रस आहे, ते येणार आहेत का, कसं काय?
हां, त्यांना काय ते शिकलेले, एक मुलगा एम एस झालेला आहे आणि तो अमेरिकेत सर्व्हिस करतो, त्याची मिसेस अमेरिकन आहे.
अच्छा, हो, ओके. अच्छा,
हां, तर त्यामुळे त्या ते काय परत येतील असं मला वाटत नाही.
हा,
पण त्या अमेरिकन लोकांना मी शेती करतो याचा मोठं मोठे पण वाटतं. त्यांच्या सासूला म्हणजे तिच्या आईला म्हणजे व्हॅनला, हां हां, तिला मोठे वाटतं, कारण तिची पण अमेरिकेत शेती बरीच आहे आणि तिला त्यांना पण प्राऊड वाटतं माझं की हा शेती करतो.
व्हॅन, तुमची व्हॅन जी आहे ती. हा हा, वा,
म्हणजे असं काय नाही अमेरिकन आपण शेती आपल्याकडे आपण कमी समजतो, पण ते कमी समजत नाही.
हा हा.
हां, ते माझा म्हणजे त्याला प्राऊड प्राऊड म्हणतात.
ह्याला ह्याला कारण काय सांगू का मी? तुम्ही जे सांगितलं ते काय, आपण अन्न निर्माण करतो, मला वाटतं ते ते जाणून आहेत.
हां, निर्माण करतो, जाणून आहेत जाणून आहेत.
हा, अन्न निर्माण करणारा शेतकरी खूपच.
हां, बरं ते जरी आले अमेरिकन म्हणजे माझी सून वगैरे मुलगा वगैरे लहान मुलं, ते अख्ख्या वाडीला फिरणार.
हा हा, नातवंड, हा,
हां, ती त्यांना बरं वाटणार की ते मस्त मजा वाटते त्यांना, बरं वाटते फिरायला.
त्यांना बरं वाटतं इकडे. हा
हां, आणि एक मुलगा इथेच आहे, सर्व्हिस करतो, तो कुठे वाडीत येत नाही, त्याची ते त्याच्या त्याच निराळा वेगळा.
हा, त्याचं त्याचं जग वेगळं आहे, बरोबर. हा हा हा,
आपण ह्याला थोडीशी आहे पण पहिल्यापासून मोठ्या मुलाला, पण ते आता ते ती बाहेर आहेत, ते शक्यच नाही त्यांना.
बरोबर, त्यांना शक्य नाही.
हां, मी आहे तो परत राहील, ते पुढे आता काय करतात ते मला माहित नाही.
हा, नाही नाही, सुदैवाने तुम्ही जे पसरवताय आणि हे हा जो व्हिडिओ आहे त्या माध्यमातून मला वाटतं इतर लोक देखील जे त्यांची पडीक शेती आहे त्यांनी ते थोडी प्रेरणा घेतील, जे कामाला जाणारे आहेत ते थोडी प्रेरणा घेतील.
हां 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 हां,
म्हणजे केळीचं पीक जे आहे, आपण नेहमी म्हणतो अनिशा, केळीचं पीक जे आहे त्याला इतर पिकांच्या मानानं कमी तुम्हाला लक्ष द्यावं लागतं, कमी वेळा वाडीत जावं लागतं.
वाडीत जावं लागतं.
तर जे जे नोकरी करणारे आहेत आठवड्याला एकदा किंवा दोनदा जरी वाडीत गेले तरी बस आहे.
पंधरा वीस दिवसांनी जरी गेले आणि पाणी जर रेग्युलर दिला तरी पण ती तुमचे फळ येणार, मोठं येणार नाही पण येणार तुम्हाला.
हा, बस, जास्त काही निगा राखायची गरज नसते. बरोबर
आणि एक अन्न निर्माण सांगितलं तर म्हणजे अन्न निर्माण होईल.
बरोबर. म्हणजे आपला कागडा, नेवाळी, गुलाब किंवा तुळशी जी आहे त्याला आपल्याला रोज जावं लागतं, रोज काढावं लागतं.
आणि रोज लक्ष आणि रोज काढायला लागतात, रोज काम असते ते, केळीचं नाही.
हा, तसं केळीचं नाही. तर कमीत कमी कृपया केळी तरी लावा, नाही का?
हां, आणि बरोबर आहे, बरोबर. केळी तुमची जमीन आहे ना, ती केळी तरी लावा तुम्ही,
हा, बरोबर.
आणि
पाणीच द्यायचं आहे.
हा, होते ना, बरोबर.
आणि पूर्वी लावत होते ना आपले वाडवडील, सर्व पाण्याची व्यवस्था आहे आपल्याकडे.
वाड वडील कशाला कशाला लांब जायचं? तुम्ही एवढं मोठं उदाहरण आहात.
हां, बरोबर बरोबर.
तुम्ही नोकरी करून, बिझनेस करून तुम्ही शेती सांभाळलीच ना, करू शकलात ना, आणि अजूनही करताय, मग कोणीही करू शकतं.
हां, सांभाळले बघ. हां, करतो करतो अजून. हां हां, नाही वाडवडिलांनी केली आपली, मग त्याने केली ना, तेव्हा कुठे मजूर होते मग.
हा हा, बरोबर. हा, स्वतः ते वाडीत खपलेले आहेत.
आणि ते केळीचंच केळीचंच
हा, वसई म्हणजे केळी हे समीकरण होतं.
केळी होती, समीकरण होतं आणि त्या लोकांनी जगवली ती,
बरोबर. हा, त्या आपल्यापर्यंत पोहोचवली. आता आपली एक काय आहे म्हणतात त्याला, जबाबदारी आहे की ती पुढे पोहोचवायची आणि पुढे पोहोचवायची.
पोचवली. जबाबदारी आहे की ही ठेवायची, पुढे पोचवायची आणि नाव ठेवायचं आपलं वसई तालुक्यात.
वा, नाव ठेवायचं. हा हा
आज आपल्याला ग्रीन पाहिजे, आपल्याला आपण म्हणतात की आपल्याला ग्रीन पाहिजे म्हणजे बिल्डिंग यायला नको, कमर्शियल यायला नको, पण त्यासाठी तुम्ही लागवड कराल आणि ती जोपासाल तरच कोण येणार नाही.
हा, हिरवळ पाहिजे सगळ्यांना. हा, बरोबर बरोबर.
जर तुम्ही ओसाड टाकली तर बिल्डरच्या लक्ष त्याच्यावर येणार आणि तुमचं जमीन संपणार.
पडीक जमीन ठेवली तर बिल्डरचं लक्ष पहिलं जातं. हा, आणि तुमचा देखील विचार तोच पडलेलीच आहे, चला मी विकून टाकतो, मला काहीतरी मिळेल.
हां हां विकून टाकतो.
पण तेच उत्पन्न सुरू असेल तर विकायला वाटणार नाही.
हां, मग तसंच होणार नाही. असलं मला प्रेम वाटतं, मला या जमीनचं विकायला वाटत नाही, मला या प्रेम वाटतं कारण मी कसली आहे जमीन, त्यासाठी विकणं म्हणजे माझ्या दृष्टीने फार वाईट आहे, म्हणजे असं मला वाटते, म्हणजे माझी इच्छा आहे.
हा हा हा, घाम गाळलेला आहे. नाही नाही, बरोबर. हा, बरोबर. मंडळी, आता तुम्ही अनुभवणार आहात, तुम्ही म्हणजे काय आम्ही देखील, अनिशा आणि मी देखील हे बऱ्याच वेळ काही पाहिलेलं नाहीये. तर केळीचं लोंगर जे आहे ते झाडावरून कसं उतरवलं जातं हे देखील पाहण्यासाठी खूपच छान असं दृश्य असतं.
एक्साइट, तू एक्साइट झालो यार.
आणि हा, मी एक्साइट झालेलो आहे आणि बऱ्याच लोकांना हे माहिती नाहीये, आमच्या वसईच्या लोकांना देखील माहिती नसेल हे कशा पद्धतीने उतरवतात ते.
हां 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 हां
तर अंकल आता आपल्याला दाखवणार आहेत, बघूया, मला जमलं तर मी देखील मदत करणार आहे.
चालेल चालेल.
हा अंकल, त्या अगोदर हे हे जे आहे हे आमचं शेतकऱ्यांचं शस्त्र आहे.
मी आधी पहिले दो दो हां हां
हे आहे लांब विळी, याला आम्ही म्हणतो लांबी येळी.
हां
हा, हे आपण बोंड कापण्यासाठी, अंगाठे कापण्यासाठी आणि लोंगर लोंगरी कापण्यासाठी वापरतो.
अंगड कापण्यासाठी आणि लोंगरी कापणूक कापण्यासाठी उपयोग करतो, झाडं कापण्यासाठी लांब असली ती.
ओके, बरोबर.
आता मी ह्याच्या दोरी पहिलं तोडतो.
हा हा, अच्छा, जो आधार दिलेला आहे तो आपण तोडणार आहोत.
हां, तो काढतो.
ओके, काढू का मी हे?
हां हां, नको राहू दे, आता येईल ते त्याच्यावरून जाईल ते.
हा, ओके.
आता मी इथून कापतो थोडंसं.
हा,
आलं बघ थोडं, हे बघ, घे, शूट कर, शूट कर.
हो, हे हे झेलायचं का नाही?
नाही नाही, तू बाजूला, तू बाजूला, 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 तू बाजूला.
ओके, हा, अच्छा, अंगावर त्याचा चीक पडेल.
हां, तू बाजूला.
हा,
असं कसं कापलं एवढं फास्ट?
मग
<laughs> वा मंडळी, ही बघा, हीच ती केळी, शंभर रुपये एक ह्या दरानं विक्री जाणारी. हा माल जो घड जो तुम्ही पाहताय हा जवळपास दोन हजार रुपयाचा माल आहे अंकल, नाही का?
हां, म्हणजे ते गणपतीसाठी हा, गणपती.
गणपतीच्या दिवसामध्ये, गणपतीच्या दिवसात एक केळं तीस चाळीस रुपयाला जातं.
आता तीस चाळीस रुपये तरी त्याचा रेट आहे. आता तीस चाळीस रुपये मार्केटमध्ये विकते आता.
वा, अच्छा, हा, बरीच मोठी आहे, वापरली जातात.
हां, का केळीची साईजच मोठी आहे ना, आणि ती भेट देण्यासाठीच फक्त जास्त करून उपयोग लोक करतात.
हा, आता आपण कसं काढणार आहोत हे?
मी आता ते कापणार ते ह्याने.
ओके, छोट्या वेळीने कापणार.
हां, छोट्या छोट्या वेळीने कापणार.
ओके, ओ, अगदी सहज कापलं गेलं.
पकड जरा, जरा खालून पकड जरा, थोडंसं हात लाव.
हा, हे पकडू मी? हा
हां, वजन आहे बरं,
हा, वा, बापरे, बरंच वजन आहे.
बघितलं ना वजन बघ, वजन बघ याचा खाली.
हा हा, बापरे, आणि मोठं केवढं आहे खाली येता बरोबर, किती मोठं आहे.
हां, हे खाली खालची केळी फार मोठी आहेत बघ. ही जी केळी तू बघितलीस ना ती बघ सर्वात मोठी.
हा हा, त्याची साईज बघा,
हां, ही बघ.
बापरे!
बापरे, दोन वीत, दोन वीत भर हे केळं आहे, एवढं मोठं केळं, बापरे.
हां हां हां, मोठं केळं आहे.
मी एकदा उचलून बघतो.
हां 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 हां,
आ, अरे बापरे, वजनदार आहे.
किती वजन आहे साधारण?
साधारणतः ह्याचं वीस वीस तीस किलो, पंचवीस किलो पर्यंत असेल.
आता तीस किलो तरी, तीस वीस पंचवीस किलो होईल. हां, पंच पंचवीस किलो पण असणार.
बापरे, बरंच वजनदार आहे.
हम्म, हम्म.
मग ह्याला गिराईक आहे आता, नाही का?
गिऱ्हाईक आहे माझ्याकडे. मग ते लोक भेटी देण्यासाठीच देतात ते, म्हणजे म्हणजे ते ह्या टायमात पण घेतात ते लोक.
ओके, हा, ओके, वा,
हां,
किती सहजतेने का
छान हे दृश्य आपल्याला अनुभवायला मिळालं आणि एकदम सहज काही एकदम क्षणामध्ये आपल्या हातामध्ये लुंगरं आलं.
आम्हाला वाटलं खूप टाइम काढणार तू.
वेळ लागेल.
नाही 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 पण तसं पण काढता येते, पण वरून काढता येते, पण ते आता काढत नाही.
हा हा
पण ते कधी रिस्की असते, शिडीवर चढून शिडीवरून काढत होते, पण आता तसं काढत नाही आम्ही.
बरोबर, खाली खाली, हा बरोबर. पण हे कधी कधी आपटू शकते खाली ना, होतं मग मग खराब झालं, मिळणार नाही.
हा, आपटलं ते शक्यच नाही, म्हणजे ते एक पण त्याचं मिळणार नाही, आपल्याला पैसा मिळणार.
हा, काही पैसा मिळणार नाही मग घरी आपण वापरण्यासाठी.
त्यासाठी ते सावध राहायला लागतं यासाठी.
हा बरोबर, हा तेवढं नाही शक्य, बरोबर.
तुला मी हात दुराला बोलावलं बघ, पण वजन होतं ते माझ्या हातात, ते तेवढं शक्य नाही, त्यासाठी तुला म्हटलं हात धर, आणि त्यामुळे आपण अलगद याच्यावर ठेवलं, सर्व जागेवर ठेवलं.
हा वा, ही जाड किती आहे तनिषा, ही केळी जाड किती आहेत बघ, म्हणजे आपले ह्या इकडे माझं बोट देखील पोहोचत नाहीये आणि हे देखील मी शेवटी पकडलंय.
मला मला मला
हा बघ, बापरे किती झाड आहेत ना, बाप रे बाप.
हा हा, बरोबर.
अंकल, आता ही जी केळी आहेत ही फुटलेली आहेत, ही दोन केळी, तर हे आपलं नुकसान झालं का? ह्याचा काय फायदा आहे?
हा, ह्याचा काहीच फायदा नाही, नुकसान होतं. कारण का जेव्हा आपण तयार करतो ना तेव्हा जरा ऊन वगैरे आलं ना का ती तयार झालेली केळी फुटतात अशी, मग ती तयार असतात, त्याच्यामध्ये थोडीशी वाफ असते आणि ते आणि याची याची साल आहे ती फार पातळ, इतरांची जी केळीची साल आहे ती जाड असतात.
हा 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 अच्छा, म्हणजे जास्त तयार झालेली आहे ती. ओके ओके, हा ती अशी क्रॅक होतात. हा अच्छा,
ह्याची तुला समोरून समजेल, तू व्हिडिओ त्याचा घेतला तर तुला समजेल किती पातळ केळी आहे, म्हणजे दोन एम एम ची असेल, दोन एम एम फार फार याची
हा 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 आणि अरे बापरे, हा खूपच पातळ अशी ह्याची साल आहे.
पण
साल आहे याची.
बरोबर,
याचा अर्थ अजून एक पण असा होतो की पूर्ण तयार झालेलीच केळी काढतात, कवळी केळी नाही काढत.
हा बरोबर बरोबर.
नाही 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 ती नाही, तयार झालाय, तयार झालाय.
हे एक आपल्याला चिन्ह आहे की आता बाबा तयार झालेलं आहे सर्व. हा हा
माझं तेवढी ताकद नाही पाहिजे. हां.
मंडळी, ही आहे आजची आमची कमाई, पण ह्यापेक्षा जास्त कमाई आम्ही व्हिडिओमध्ये शूट केलेली आहे जी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि हे सर्व शक्य झालं ते आमच्या नाझरेत अंकलमुळे. अंकल, तुमचे खूप खूप धन्यवाद.
अरे तुम्ही आमच्या आमचं जे आहे महत्वाचं ते तुम्ही दाखवलं, ते आम्हाला त्याच्यात तुमचे आभार जास्त करून.
हा नाही नाही, हे आमचं कर्तव्य आहे.
हां.
मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि ते घंटीचं बटन देखील दाबा. बाय बाय मंडळी, चला.
माझा काय माहिती का, गुडघ्याला त्रास आहे. मी दहा किलो वजन उचललं ना का माझा पाय दुखतो, त्यामुळे आता शक्य नाही.
हा बरोबर, हा तुम्ही बसले नाही ते मी समजलो.
हां, मी शक्य नाही आता मला, म्हणजे अशी परिस्थिती. आता काय त्याचं करायचं नाही ना, त्याचं काय शूट वगैरे काढायचं नाही ना, आता याच्यावर ठेव.
नाही नाही थांबा, नाही नाही बस.
अच्छा, तुला ती केळी काढून देतो.
बाप रे, हे नारळ.
वा,
आणि नारळ आमचे पडलेले नारळ सर्व.
माल घरी पोहोचलेला आहे.
हां हां, ही पिशवी काढून देतो, पिशवी काढून
वा, ही ही आमची कमाई आहे आजची. आम्ही कधीही पाहिली नव्हती अशी केळी आम्हाला पाहायला मिळाली आणि चाखायला देखील मिळणार.
चाखायला मिळणार, बरोबर.
धन्यवाद.